एक आपलं जंगल होतं आणि त्या जंगलात उंच झाडावर कबुतराची जोडी राहत होती. एकदा काय झालं, कबुतरीन उडत उडत जंगलात अन्न आणण्यासाठी निघाली आणि कबूतर घरट्यात बसलं होतं. तर ती अशी उडत उडत जात असता एक पारधी आला आणि त्या पारध्याच्या जाळ्यात ती अडकली. झाड अडकल्यावर काय झालं, पारध्याने आपली तिला पिंजऱ्यात घातली आणि तो जाळं काठी पिंजरा घेऊन निघाला. तेवढ्यात इतका जी जोरात वारा वावदूळ सुटलं, सोसाट्याचा वारा सुटला, वावदूळ, पुढचं काय दिसेनासं झालं. वाऱ्यामुळं सगळी धूळ आली आणि पारध्याला पुढचं काहीच दिसेना. त्यानं काय केलं, हे वावटळ जायस तर आपण एका झाडाखाली बसावं म्हणून तो आपल्या झाडाखाली बसला. आणि झाडाखाली बसल्यावर काय झालं, ती आपली कबुतरीण बिचारी म्हणली, आपण घरी कवा जायचं, हे पारध्याच्या जाळ्यात अडकले ते आता आपल्याला खाऊन टाकणार, आता घरची आशा सोडली पाहिजे अशी म्हणती. तेवढ्यात वर झाडावर कबूतर म्हणजे तिचा नवरा असतो कबूतर, तो काय म्हणतो, त्यानं बघितलं असतं पारध्याच्या जाळ्यात आपली बायको अडकल्या. म्हणतात तो काय म्हणतो, इतकी माझ्यावर जीवापाड प्रेम करणारी माझी बायको खूप प्रेम करत्या, माझ्यासाठी अहोरात्र झडत्या, माझ्यासाठी अन्न आणाय गेल्या, किती माझी बायको चांगली आहे आणि मी तिला चारा देऊ शकत नाही, अन्न देऊ शकत नाही, माझ्या हातनं पाप घडतंय, पण बायको एवढी माझी अन्न आणाय गेली असताना पारध्याच्या जाळ्यात अडकल्या, असं तो कबूतर म्हणतो. इतकी चांगली बायको असताना मला कशी सुबुद्धी झाली नाही तिच्यासाठी अन्न आणायचं, असं तो कबूतर म्हणतं. बायकोची खूप स्तुती करतं. आता माझी बायको वारं सुटले, वावटुळात अडकली असल, कुठं असल, अगोदर म्हणतो तिचा जीव वाचला पाहिजे. आणि तेवढ्यात तो पारधी येतो आणि झाडाखाली बसतो. त्या पिंजऱ्यात मग त्याला आपली बायको कबुतरीण दिसती. मग कबुतरीण ती ऐकती, कबुतराची बायको आपला नवरा आपली स्तुती करतोय म्हणल्यावर तिला खूप आनंद होतो. आता तिला वाटतं आपण कसंही केलं तर मरणारच आहे, त्यामुळं आपली स्तुती केली आणि आपण धन्य झालो म्हणताना ती खालनं काय कबुतराला म्हणते, मालक तुम्ही माझी स्तुती केली, माझ्या माघारीसुद्धा तुम्ही माझी चांगली स्तुती करताय, ते बघून मला धन्य वाटलं, मला बरं वाटलं तुमची स्तुती बघून खरंच, पण मी तुमच्यासाठी काही करू शकत नाही म्हणते. आणि असं ती म्हणती. तेवढ्यात तो पारधी कसा थंडीनं कुडकुडत असतो. आणि पारधी हो पुढं ती अंधार वावटूळ असतं, त्यामुळे त्याला घरला जायला वाट पण दिसत नसते. मग तो काय म्हणतो, आता घरला जायलाच नको, इथं जर पाला पाचोळा काय मिळाला आणि जाळ करून ही कबुतरीन भाजून खाल्ली तर आपलं पोट भरेल, आपण खाऊन झोपू झाडाखाली, असा पारधी विचार करतो. तेवढ्यात तो कबूतर वरनं काय म्हणतं, काय नाही, आपण ह्या पारध्याला पाला पाचोळा आणून देऊया आणि त्यानं जाळ कुठनं तर विस्तव आणून देऊया आणि आपण त्यात उडू घेऊया, म्हणजे आपली बायको वाचल, असं ते कबूतर म्हणतं. तेवढ्यात त्याची बायको काय म्हणती कबुतरीन, अहो असं करू नका, तुम्ही नको, तुम्ही पारध्याला पाला पाचोळा गोळा करून द्या, विस्तव कुठनं तरी आणा, मी त्यात उडी घेतो, म्हणजे कसं होईल, माझं बलिदान होईल, तुमचा जीव सुरक्षित राहील. आणि तो दारात आलेला पाहुणा पारधी आपल्या झाडाच्या खाली आपल्या दारात पाहुणा आलाय, त्याचं मन दुखवणं शक्य नाही, त्याच्या पोटापाण्याला घातलं आपण, त्याचा सत्कार केला, आदरातिथ्य केलं तर आपल्या दोघांसाठी ती चांगलंच आहे, अशी ती कबुतरीन खालनं म्हणत असते. मग पक्षी काय करतो, उडत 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 जातो, सगळा पाला पाचोळा त्या झाडाखाली गोळा करतो, कुठनं तरी विस्तव आणतो आणि त्यात टाकतो. त्यात टाकल्यावर जाळ होतो. जाळ झाल्यावर काय होतं, कबूतर पारध्याला काय म्हणते, आता मी यात उडी घेतो, तुम्ही मला खाऊन टाका, म्हणजे तुमची भूक भागल आणि दारात आलेला पाहुणा आम्ही उपाशी घालवला नाही याचं आम्हाला पुण्य मिळेल, असं म्हणतो. ती कबूतर येतं आणि त्या जाळात उडी टाक. कबुतरानं उडी टाकल्यावर मग काय भासतं, मग ती कबुतरीन तिथं पिंजऱ्यात असती, तिला पारधी काढतो बाहेर आणि म्हणतो हिला सोडून द्यायचं, म्हणतो कबुतरानं उडी घेतल्या, हिला सोडून द्यावं, आता खायला आपल्याला कबूतर झाले. मग तो पिंजऱ्याचं दार उघडतो तर ती कबुतरीन काय करती, उठती आणि त्या जाळात उडी घेती. मग ती नवऱ्याच्या मागं आपण जगून काय करायचं, इतका आपल्यावर जीवापाड प्रेम करणार नवरा आहे आणि तो नसल्यावर आपला काय उपयोग आहे, आपण तर कशाला जगायचं, अशी म्हणते. ती कबुतरीन पण त्यात उडी घेते. ही दोघांनी उडी घेतलेली बघून पारध्याला पण अतिशय दुःख होतं. तो म्हणतो आपल्यासाठी ह्या दोन निरापराध पक्ष्यांनी जीव दिला, आपल्याला मांस खायला मिळावं म्हणून दोघांनी जीव दिला, किती त्यांचा किती त्यांचं हे आहे, धाडस आहे, परोपकार किती आहे त्यांच्यात. मुक्या प्राणी असून सुद्धा, पक्षी असून सुद्धा त्यांना समजते ते आम्हाला माणसाला समजत नाही म्हणतो. आणि पारधी पण म्हणतो काय करायचं आपण तरी जगून. मग पारधी पण अग्नीत उडी घेतो त्या आणि ती गाय मरत्या. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.